व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट अशी फ्रेंच फ्राईजची रेसिपी करणार आहोत. फ्रेंच फ्राईज म्हणलं की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतं, मोठ्यांनाही लहान झाल्यासारखं वाटतं. फ्रेंच फ्राईज हे लहान मुलांना खूप आवडतं. चला तर मग झटपट असं सुरुवात करूया आपलं फ्रेंच फ्राईज बनवायला. फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी मी इथे चार बटाटे घेतलेले आहेत आणि गरम पाणी करायला मांडलेलं आहे कढईमध्ये. तुम्ही पाहू शकता मी इथे कढईमध्ये दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ते छान असं गरम करायला मांडलेलं आहे. तोवर आपल्याला जे बटाटे घेतलेले आहेत ते छान असे चिलून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय मी छान असे याची साल सगळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर ना आपल्याला ते उभे छान असे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण छान असे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण जे कट करून घेतलेले बटाटे आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर ना जे आपण पाणी गरम करायला मांडलं होतं त्या पाण्यामध्ये आपल्याला ते टाकून द्यायचे आहेत आणि दहा मिनटं त्या गरम पाण्यामध्येच राहून द्यायचे आहेत. दहा मिनटं झाल्यानंतर ना आपल्याला ते छान असं एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि ते एका ताटामध्ये मांडायचं आहे आणि ते कापड छान असं ताटामध्ये पांगून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण जे फ्रेंच फ्राईज शिजून घेतलेले आहेत ते आपल्याला त्यावरती टाकायचे आहेत आणि ते छान असे आपल्याला कोरडे होऊ द्यायचे आहेत. आपल्याला डायरेक्ट ते टाकायचे नाही आहेत. दहा मिनटं कोरडं करून झाल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी थोडंही घालायचं नाही आहे आणि ते सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते पीठ सगळं मिक्स करून घेतल्यानंतर ना आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला मांडायचं आहे.
तेल तेल गरम झाल्यानंतरनं आपल्याला सगळे फ्रेंच फ्राईज हे छान असे तळून घ्यायचे आहेत. सगळे फ्रेंच फ्राईज हे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय मी खूप सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. मी खूप सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे. तुम्ही पण लहानांपासून मोठ्यापर्यंत अशी झटपट अशी रेसिपी करू शकताय.